Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सालाबादप्रमाणे 6 वर्षे झालेले आहेत आणि हा हिरवा देव म्हणून आम्ही एक आदिवासी निसर्गपूजक म्हणून आम्ही साजरा करतो. आमचा कुळदैवत आहे आणि निसर्गाशी निगडीत आहे, म्हणून आम्ही ह्या हिरव्या देवाची स्थापना 6/9/2024 रोजी करण्यात आली आणि त्यांची सांगता 12/9/2024 रोजी होईल. हे याचा एकच उद्देश का आमचा आदिवासी बांधवाला आमच्या देवाची ओळख व्हावी, आमच्या निसर्गाची ओळख व्हावी, म्हणून आम्ही हा हिरवा देव बसवतो. आमच्या आरक्षणाला बांधा लागावा नाही म्हणून हा आम्ही आमच्या देवताची पूजा करतो. कारण अनेक वर्षापासून आम्ही आदिवासी बांधव आहोत आणि ह्या देवाची निगा निष्ठा परंपरा जपत आहोत, म्हणून आम्ही या गेल्या 19 सालापासून तर आता 6 वर्षे पूर्ण झालेले आहेत आणि इथूनही हा कायमस्वरूपी असाच उत्सव चालू राहील म्हणून आम्ही सर्व आदिवासी बांधव एकत्र येऊन सार्वजनिक उत्सव म्हणून हा साजरा चालू केलेला आहे. म्हणून माझी एकच विनंती आहे की माझ्या येणाऱ्या तरुण पिढीला माझ्या दैवताची जाणीव व्हावी आणि जेणेकरून आमचं आरक्षण धोक्यात न जावं म्हणून आम्ही या देवदेवताची ओळख करून साजरा करतो.
जय आदिवासी. आज ग्रामपंचायत नांदगाव पक्की राजेवाडी येथे हिरवादेव संस्था सेवाभावी संस्था यांचे मार्फत जो हिरवादेवाचा कार्यक्रम गेले 6 वर्षापासून चालू आहे. त्याच्या मागचा उद्देश एकच आहे का जी आपली आदिवासी संस्कृती ती टिकून ठेवावी, जोपासावी. हा संदेश पूर्ण आदिवासी समाजासाठी पाठवायचा आहे. त्याच्यासाठी जी आदिवासी संस्कृती, ज्याला आदिवासींनी देव मानलंय, नागली वरी जे निसर्ग आहे, ते आपण इथं बघितलं तर हे सर्व धान्य जे हिरवगार आहे, ते सर्व धान्य ज्याने आदिवासींना देव मानलंय, त्याची आपण एक प्रकारे सेवा करायचं ठरवलं आहे आदिवासींनी. आणि ते माध्यमातून जी आपले आदिवासीसाठी भविष्यात चांगली गोष्ट आहे का ज्यांनी आदिवासी जीवन सुरळीत चांगल्या प्रकारे जगता येईल आणि त्याच्या माध्यमातून आदिवासी समाजाची जी लोप पावलेली संस्कृती ती टिकवता येईल आणि त्या माध्यमातून सगळे आदिवासी समाजांना आपल्याला कसं जागृत करता येईल, म्हणून हा कार्यक्रम प्रत्येक आदिवासी समाजाने स्वीकारावा. कारण तर ती आपले आरक्षणाशी आणि आपल्या जिव्हाळ्याशी, आपल्या परंपरेशी, सगळ्या आपल्या जुन्या रूढीशी, आपल्या आयुष्याशी निगडीत आहे. म्हणून सगळ्या आदिवासी समाजांना ही विनंती आहे की आपला जे पूर्वज आहे, आपली जी संस्कृती आहे, ते जोपासण्याची, जेणेकरून आपलं पोरांचं भविष्य, आपल्या आदिवासी समाजाचं भविष्य पुढील काळात धोक्याचं नाही यावा, म्हणून सर्वांनी ती स्वीकारावी आणि प्रयत्न करावा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय आदिवासी, जय जोहार.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.